Sam's Creative Vlogs तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत. काही दिवसांपूर्वी मी एक व्हिडिओ अपलोड केलेली, ज्यामध्ये मी रेवदंड्याचं काळभैरव मंदिर आणि काळभैरव उत्सव याबाबत माहिती दिलेली. तर या व्हिडिओमध्ये आपण रेवदंड्याच्या काळभैरव उत्सवाचा अनुभव घेऊया. उत्सवाच्या अगदी 4 ते 5 दिवस आधीपासूनच उत्सवाच्या तयारीला सुरुवात होते. उत्सवाच्या दिवशी मंदिरात महाप्रसाद असतो, त्यामुळे रेवदंड्यातील सर्व महिला एकत्र येऊन महाप्रसादाच्या तयारीला मदत करत होत्या. या दिवशी मंदिरात महिलांच्या बेरडा सोलायच्या स्पर्धा आयोजित केल्या होत्या. या स्पर्धेकरिता अनेक महिला उपस्थित होत्या आणि विजेत्या महिलांना बक्षीस सुद्धा दिले गेले. मंदिराच्या कमानीसमोर मोठी रांगोळी काढली होती. मंदिराकडे जाण्याच्या मार्गावर रोषणाई केली होती. उत्सवाच्या दिवशी काळभैरवांचे दर्शन घेण्यासाठी मंदिरात मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी होती. मंदिराच्या बाजूलाच सुंदर अशी रायगड किल्ल्याची प्रतिकृती साकारली होती. त्याच्याच समोर एक पोखरण आहे आणि त्याच्या बाजूला अगदी हुबेहूब वाटावी अशी भगवान शंकरांची मूर्त आहे. त्याच्याच बाजूला एक भगवान शिवांचे मंदिर आहे आणि तिथेच भव्य असं रांगोळी प्रदर्शन आयोजित केलं होतं. सर्व कलाकारांनी सुंदर अशी रांगोळीमधून आपली कला सादर केली होती. अगदी हुबेहूब वाटावी अशी पाण्यामधील महिलेची प्रतिकृती रांगोळीमार्फत दाखवली होती. काळभैरव उत्सवाला येणारा प्रत्येक भाविक हा महाप्रसाद घेतल्याशिवाय जात नाही. उत्सवाच्या दिवशी मंदिरात महाप्रसादासाठी खूप मोठ्या प्रमाणात गर्दी होती. उत्सवाच्या दिवशी मंदिरात असणाऱ्या बेडं सोलण्याच्या व संगीत खुर्चीच्या खेळामध्ये जिंकणाऱ्या महिलांना बक्षीस देऊन त्यांचे कौतुक केले गेले. यावर्षी मंदिरात हरिभक्त पारायण संतोष महाराज पुजारी यांचा भारुडाचा कार्यक्रम आयोजित केला होता. कार्यक्रमाची सुरुवात श्रीफळ वाढवून करण्यात आली. भारुडाच्या वेळी त्यांनी अगदी डोळ्याची पापणी लवते न लवते तोवरच पटापट 5 साड्या बदलून प्रेक्षकांना चकित केले.
त्यांच्या भारुडांनी प्रेक्षकांचे इतके मन जिंकले की समोरील प्रेक्षकांना अगदी काही क्षणासाठी सुद्धा भारूड सोडून जावेसे वाटले नाही.
अगं भरगुडा होईल तुला, भरगुडा होईल का? भरगुडा होईल तुला, भरगुडा होईल का?
वेड्या महिलेचं सोंग पांघरून खूप छान असं स्त्री भ्रूण हत्येवर सुद्धा भारूड केलं.
फुडू नको कळी आई फुलू दे ग मला, मुलगा पाहिजे वंशाला का पंथी नको तुला, का ग पंथी नको तुला, का ग पंथी नको तुला. मुलीचा जन्म म्हणतो, फुडू नको कळी आई फुलू दे ग मला, मुलगा पाहिजे वंशाला तर पंथी नको तुला.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच वेगवेगळ्या व्हिडिओजसाठी आपलं यूट्यूब चॅनल Sam's Creative Vlogsला सबस्क्राईब करा.